Hello friends, shapes म्हणजेच आकार. विविध प्रकारांच्या आकारांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आज आपण अर्थ आणि उच्चारासहित पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Circle, C I R C L E, circle. Circle म्हणजे वर्तुळ. Triangle, T R I A N G L E, triangle. Triangle म्हणजे त्रिकोण. Square, S Q U A R E, square. Square म्हणजे चौकोन किंवा चौरस. Rectangle, R E C T A N G L E, rectangle. Rectangle म्हणजे आयत. Hexagon, H E X A G O N, hexagon. Hexagon म्हणजे षटकोन. Pentagon, P E N T A G O N, pentagon. Pentagon म्हणजे पंचकोन. पेंटगन किंवा पेंटगॉनसुद्धा म्हणू शकता. Octagon, O C T A G O N, octagon. Octagon म्हणजे अष्टकोनी किंवा अष्टभुजाकृती. Cylinder, C Y L I N D E R, cylinder. Cylinder म्हणजे दंडगोल. Prism, P R I S M, prism. Prism म्हणजे त्रिकोणाकृती घन. Cone, C O N E, cone. Cone म्हणजे शंकू. Sphere, S P H E R E, sphere. Sphere म्हणजे गोल. Pyramid, P Y R A M I D, pyramid. Pyramid म्हणजे कोण स्तूप किंवा स्तूप किंवा पिरॅमिड. पिरॅमिडला आपण जनरली मराठीमध्ये पिरॅमिड असंच म्हणतो. Cube, C U B E, cube. Cube म्हणजे घन किंवा सहा समान चौरस बाजू असलेली घन वस्तू. Ellipse, E double L I P S E, ellipse. Ellipse म्हणजे लंबवर्तुळ. Rhombus, R H O M B U S, rhombus. Rhombus म्हणजे समभुज चौकोन. Oval, O V A L, oval. Oval म्हणजे अंडाकृती. Star, S T A R, star. Star म्हणजे चांदणी किंवा ताराकृती. Heart, H E A R T, heart. Heart म्हणजे हृदयाकार किंवा बदाम. Diamond, D I A M O N D, diamond. Diamond म्हणजे पतंगाकृती किंवा हिरा, हिऱ्याच्या आकाराचा. डायमंड Shape म्हणजेच हिऱ्यासारखा आकार असलेली एखादी वस्तू. Trapezoid, T R A P E Z O I D, trapezoid. Trapezoid म्हणजे विषमकोन. हेप्टगॉन किंवा heptagon, H E P T A G O N, heptagon.
हेप्टगॉन किंवा हेप्टॅगॉन म्हणजेच सप्तकोन. Nonagon, N O N A G O N, nonagon. Nonagon म्हणजे नऊ बाजूंची बहुभुजाकृती. Parallelogram, P A R A L E double L O G R A M, parallelogram. Parallelogram म्हणजे समांतरभुज चौकोन. Decagon, D E C A G O N, decagon. Decagon म्हणजे दशकोन किंवा दशभुज. Dodecagon, D O D E C A G O N, dodecagon. Dodecagon म्हणजे बारा बाजूंची बहुभुजाकृती. Semi circle, S E M I semi C I R C L E circle, semi circle. Semi circle म्हणजे अर्धवर्तुळ. Cuboid, C U B O I D, cuboid. Cuboid म्हणजे इष्टिकाचिती किंवा आयतज किंवा घनकल्प किंवा आयताकृती घन. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण Shapes म्हणजेच आकार यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते अर्थ आणि उच्चारासहित पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.